नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Safar with Kiran या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यात ना प्रत्येक कोणी ज्योतिर्लिंगाला भेट देण्यासाठी जात असतो आणि आपण आहे नाशिकला आणि आपल्या जवळच आहे ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरचं आणि आज आपण त्यासाठी चाललो आहे ब्रह्मगिरीच्या फेरीसाठी. आणि तुम्ही बघू शकता भरपूर सारे पब्लिक भक्तगण आहे ना ब्रह्मगिरीच्या फेरीसाठी चालले आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे डोंगर रांगांना कसे ढग टेकलेले आहे आणि असा मस्तपैकी सुंदर असा निसर्गरम्य परिसर इथे झालेला आहे. आणि थोडंसं दमट वातावरण चालू आहे, थोडीशी बारीक अशी भुरभुर इथे पावसाची रिमझिम. आणि आज आपण या निसर्गरम्य वातावरणामध्ये या ब्रह्मगिरीची आज आपण फेरी करणार आहोत. आणि आपल्यासोबत माझे मित्र पण आहे, हे आहे मिस्टर श्रीकांत फटाटे, यांच्यावर आपण आलेलो आहे. आणि इकडच्या मेंबरला तुम्ही ओळखताच, तुम्हाला दाखवतो. लास्ट टाइम मी आपल्या बरोबर ते पहिने पार्टीला मिस्टर किरण ठाकरे हे आपल्याबरोबर आज फेरीसाठी आहेत. तर चला आपण जाऊया आता ब्रह्मगिरीच्या फेरीला. तुम्ही बघू शकता किती निसर्गरम्य वातावरण, इथं मस्तपैकी छोटासा झरा वाहतोय आणि असं तुम्हाला निसर्गरम्य वातावरण परत तुम्हाला बघायला मिळणार नाही. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं हिरवी हिरवीगार झाडी झाडी आणि इकडे डोंगर आहे वरतून, त्याच्यावरती नॉर्मल असे ढगाळ वातावरण, काळे काळे ढग आले. आणि इकडच्या साईडने बघू शकता भरपूर सारे लोक फेरीला आलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो मंडळी, हा जो रस्ता आहे ना हा आपण म्हणजे पहिने रस्ता आहे. आणि इकडे थोडंसं पुढे गेले का इकडच्या साईडने पहिने वॉटरफॉल आहे ना, पहिने धबधबा, त्या साईडला पण इकडच्या पूर्ण त्या साईडने पहिने वॉटरफॉलला पण आहे ना रस्ता जातोय. तर चला आपण पुढे जाऊया आणि बघूया पहिने वॉटरफॉलला पण रस्ता कुठून जातोय. आणि त्याचबरोबर आपली आजची फेरी आपल्याला ब्रह्मगिरीची फेरी पूर्ण करायची आणि त्याबरोबर बऱ्याच साऱ्या गंमत जम्मत आपल्याला या फेरीमध्ये करायची आहे. तुम्ही बघू शकता असा निसर्ग ना आपल्याला हा बघायला मिळणार नाही, कारण किती सुंदर इथं निसर्गरम्य वातावरण फेरीच्या रस्त्याने आपण चाललोय आणि भरपूर सारी पब्लिक इकडे फेरीला चालली. आणि हा जो रस्ता आहे ना मंडळी, हा आहे पहिनेचा, म्हणजे पहिने जो धबधबा आहे ना मंडळी, त्याला पण हाच इकडनं रस्ता जातोय. आणि इकडनं आपण थोडं पुढे गेलो की इकडे पहिने धबधबा तो पण लागन, म्हणजे धबधब्याला जायला तिथून मध्ये 1 किलोमीटर रस्ता आहे. बघू शकता आपले नावकरी मस्तपैकी झऱ्याचं पाणी इकडनं वाहत आहे. या झऱ्याच्या पाण्याचा आनंद नावकरी इकडे घेत आहेत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी एकदम शुद्ध असं एकदम मस्तपैकी नितळ पाणी या झऱ्यातून वाहत आहे. नावकरी मस्तपैकी तोंडात पाय धुतले, नावकरी जरा फ्रेश झाले, झऱ्याचं पाणी इकडे चाललंय. ओ गुड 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 गुड. तर चला इकडनं मस्तपैकी असं सुंदर सुंदर निसर्गरम्य परिसर बघत आपण ही आजची फेरी पूर्ण करूया. आम्ही तीन मित्र आता चालू झालोय, मस्तपैकी फ्रेश झालोय, झऱ्याच्या पाण्यात तोंडात पाय धुतले आणि आता आम्ही चाललोय पुढे. तर आपण थोडसा पुढे सिमेंटचा रस्ता लागतो, राईट साईडला वळालं की मग तुम्हाला भेटूया. आणि आता नावकरीने लावलाय कडक चष्मा. तर चला आपण पुढे जाऊया आणि अजून काय काय गंमत शम्मत होती फेरीमध्ये ती बघूया. चला. तर मंडळी आता आपली फेरीची सुरुवात झालेली आहे. तर आपण फेरीला चाललोय, तर फेरीला त्यांनी काळजी करायची गरज नाही, कारण काय माहिती का, तिथे भरपूर सारे ना छोटे छोटे दुकानं लागले, तर तिथे तुम्हाला उपवासाचं पण मिळणार आणि बिगर उपवासाचं पण मिळणार. म्हणजे बिगर उपवासाचं म्हणजे तुम्हाला वडापाव, भजी, मक्का भाजून मस्तपैकी तो पण मिळणार. आणि त्याचबरोबर ना उपवासाचे शेंगदाणे, फळं वगैरे भरपूर सारे ना इथं तुम्हाला पदार्थ खाण्याचे मिळणार. त्यामुळे त्याची तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त आहे ना एनर्जी पाहिजे आणि एवढी सारी पब्लिक असली ना ती एनर्जी येतेच, म्हणजे नसली ना तरी एनर्जी येते, कारण ना उत्साह भरपूर वाढतो. कारण आहे ना मध्ये ना थोडा रिमझिम पाऊस येतो, मध्येच आपण थोडंसं फार काही खाण्यापिण्याची मज्जा घेतो आणि मित्र कंपनी जर असली ना तर मज्जा आहे ना दुगणी होणार मंडळी. आणि फेरी केव्हा संपणार ना ही पण तुम्हाला जाणवणार नाही. तर चला आपण ना इथे थोडंसं पुढे जाऊया आणि इथून आहे ना पहिने धबधबा पण दिसतो. I think थोडं पाणी कमी झालंय त्याला, ते पण तुम्हाला दाखवत मी. चला आपण पुढे जाऊया. हे बघा इथं तिकीट घर आहे, इथून जे आहे इथं पहिने धबधब्याला म्हणजे नेकलेस वॉटरफॉलला रस्ता जातो. इकडनं पुढे जाऊन इथं तिकीट घ्यावं लागतं. तुम्ही बघू शकता हा आहे पहिने धबधबा. आणि इकडे जे आहे ना सध्या पाणी कमी झाले. आपण मागच्या वेळेस आलो होतो ना तेव्हा भरपूर पाणी होतं, पण आज आपण वॉटरफॉलला नाही चाललोय, आज आपण चाललोय फेरीला. तर आता चला आपण फेरीच्या रस्त्याने पुढे जाऊया. भरपूर सारे इथे शॉप्स लागले, तुम्ही बघू शकता. तुम्हाला खाण्यापिण्याची सोय तुम्हाला सांगितलंच थोड्या वेळापूर्वी, ती मिळणार आहे. आणि तसं आम्ही भरपूर साऱ्या खाण्यापिण्याच्या वस्तू घरूनच घेऊन आलोय. आणि ह्या बॅगमध्ये पण आहे राजगिऱ्याचे लाडू भरले, कारण मला उपवास आहे. श्रीकांत साहेबांनी मस्तपैकी घरून राजगिऱ्याचे लाडू आणि नावकरीसाठी आणि त्यांच्यासाठी बिस्किटचे पुडे पण आणले. आणि आपण रस्त्यात काही मिळालं ना त्याचा पण खाण्याचा आनंद घेणार आहे. काही नवीन मिळालं तर मी उपवासाचा घेणार आणि श्रीकांत आणि किरण काहीतरी नवीन असेल ना ते ट्राय करणार. तर चला आपण आता पुढे जाऊया. उन्हाचा तडका खूप जास्त लागू राहिला आणि त्यामुळे ना आम्ही घेतली लस्सी. नावकरी बघा लस्सी घेत आहे आणि मी पण तुम्ही बघू शकता थोडीशी दिसतोय का मी?
मग.
ओके, थंडगार लस्सी जरा का माहिती का डिहायड्रेशन होऊ नये आणि आपली फेरी मस्तपैकी आनंदात पार पडावी. मस्तपैकी गंमत शम्मत करी जर चालला ना मंडळी, फेरी केव्हा पूर्ण होईल ना ते पण समजणार नाही, समजणार नाही. कारण का माहिती का, आनंद घेत चला, आनंद भेटणारच आहे आणि थकण्याचं काही टेन्शन तर येणार नाही तुम्हाला. कारण का माहिती का, वातावरण जरी म्हणजे उन्हाचा तडका लागतोय पण वातावरण खरंच निसर्गरम्य आहे. कारण का माहिती का, मस्तपैकी हिरवळ आली. तुम्ही बघू शकता इकडे डोंगर, तुम्ही इकडे बघू शकता डोंगरावरती कसे ढग टेकले मस्तपैकी, त्याच्यावरती असं फॉग आलं, विश्रांती, डोंगरांनी विश्रांती घेतल्यासारखं वाटू राहिलं इकडं. मी दिसतोय व्हिडिओ मध्ये?
हो.
हा, आणि इकडे बघू शकता आता इकडे श्रीकांत आणि किरण या दोघांच्या मागे. अरे बापरे, मस्तपैकी लोकेशन बघा किती मस्त आले. खाली ढग टेकले डोंगरावरती, हिरवेगार डोंगर आणि त्यावरती मस्तपैकी व्हाईट व्हाईट फॉग आलाय आणि इकडे व्हाईट व्हाईट लस्सी पण मस्तपैकी जोराची चालू आहे. हळून हळून लस्सीची मजा घेण्यात येत आहे आणि गल्लास पूर्ण संपवण्यात येत आहे. तर चला मी पण ही लस्सी पितो आणि तुम्हाला परत भेटतो. तर ही लस्सी संपली का परत काहीतरी नवीन जर भेटलं रस्त्यात त्याचा पण आनंद घेऊया आणि तुम्हाला भेटतो परत. बघू शकता हा जो रस्ता आहे ना हा इगतपुरीला जातो. इगतपुरीतून आहे ना 43 किलोमीटर आहे आणि आपण आता हा घ्यायचा राईट टर्न आणि इकडनं आपला हा फेरीचा मार्ग आहे. या राईट टर्न गेलं का आपली ब्रह्मगिरीची फेरी ना पुढे कंटिन्यू होणार आहे. हा रस्ता इगतपुरीला जातो, तुम्हाला पुन्हा सांगतोय. आणि आपल्याला इकडनं जायचंय फेरीला. तर चला आपण आता फेरीच्या रस्त्याने काय म्हणतात त्याला?
मार्गक्रमण करूया.
प्रस्थान मार्ग फेरीच्या रस्त्याने मार्गक्रमण करूया. आपण आता रस्ता क्रॉस केलाय, जाऊया. आणि पुढे ना भरपूर सारे आपण थोडे छोटे छोटे असे धबधबे वगैरे ना, वॉटरफॉल, नदी वगैरे लागणार आहे, ती पण आपण बघूया. तर चला आपण जाऊया आता फेरीच्या रस्त्याकडे. मंडळी तुम्ही बघू शकता पुढे बच्चा पार्टी पण आहे आणि इकडे फेरीला चालली. तुम्ही बघू शकता लहान लहान मुली जी आहे ना ही सुद्धा फेरीला चालली. तुम्ही बघू शकता मस्तपैकी एनर्जेटिक मूड मध्ये चालली ब्रह्मगिरीला फेरी मारण्यासाठी. तर चला अजून पुढे जाऊया आपण आणि काय काय बघण्यासारखं ते पण बघूया आणि फेरीची मज्जा घेऊया. मंडळी तुम्ही बघू शकता म्हणजे उन्हाचा चटका, तडका प्लस चटका हे दोन्ही पण लागतंय. पण विशेष म्हणजे ना जो परिसर आहे आणि जो निसर्ग आहे ना तो खूप साथ देऊ राहिला आपल्याला. थोडंसं दमट वातावरण आहे, थोडंसं उन्हाचे चटके पण बसताय, पण त्याचबरोबर ना मज्जा पण खूप येते. तर चला आपण पुढे जाऊया आणि अजून काय काय गंमत शम्मत होती फेरीमध्ये आपण ते पण बघूया. आता आपण फेरीच्या रस्त्याने चाललोय. तुम्ही बघू शकता इकडे मस्तपैकी छोटीशी नदी वाहते आणि बच्चा पार्टी नाही इथे मस्तपैकी ना थंडगार पाण्याने हातपाय धुवून नितळ पाण्याने या थंडगार पाण्याची मजा घेत आहे आणि पुढे फेरीला सुरुवात करताय. तुम्ही बघू शकता ही जी नदी ना इकडच्या साईडने पण बघू शकता, इकडे रस्त्याच्या साईडने इकडे जाती, तुम्ही या साईडने बघू शकता इकडे पण आहे मस्तपैकी, इकडे पण पाण्याचा प्रवाह चाललाय मस्तपैकी नितळ पाणी. इथं छोटे छोटे झरे पण आहे ना, असं छोटे छोटे झरे पण वाहतात कारण डोंगरांचं पाणी इकडे येतं. आणि इकडे जिथून बघता हा सर्व हिरवागार आहे ना मंडळी, हा भात लावलेला आहे कारण इकडे पाण्याचं प्रमाण जरा जास्त आहे ना त्यामुळे. आणि इकडे बघू शकता तुम्ही वर मस्तपैकी डोंगरावरती ढग टेकले मस्तपैकी, त्याच्यावरती असा फॉग आलेला आहे आणि असा मस्तपैकी सुंदर निसर्गरम्य परिसर आहे ना आपल्या या फेरीच्या पट्ट्यामध्ये दिसणार आहे. तर आपण अजून पुढे जाऊया आणि बघूया काय काय छान छान आपण निसर्गरम्य परिसर दिसतोय. मंडळी आता आम्ही इथे ना बसलोय मस्तपैकी. आता इथे लिंबू सरबत घेणार, तुम्ही बघू शकता इथे रस्त्याने भरपूर ठिकाणी भरपूर सारे स्टॉल लागलेले. इथं या आजींकडे ना लिंबू सरबत, काकडी, थंडगार वगैरे सर्व मिळतं. आणि इकडे मग श्रीकांत आणि किरण दोघं पण बसले आणि भरपूर म्हणजे या उन्हाचा चटका लागलं, त्यामुळे आम्ही इथं बसलो मस्तपैकी झाडाखाली. तुम्ही बघू शकता झाडाची मस्तपैकी थंडगार सावली आहे, मस्तपैकी चटई वगैरे इथं टाकली, खुर्च्या पण आहे, पण इथं खाली बसण्याची मज्जा आहे ना ती एक वेगळीच असते. आता मी मस्तपैकी इथं लिंबू सरबत वगैरे घेतो आणि परत आपण लिंबू सरबत वगैरे घेतलं का पुढे रस्त्याला जाऊया आणि बघूया अजून काय काय काय. तर मंडळी आता आपण लिंबू सरबतची मजा घेतली, मस्तपैकी थंडगार लिंबू सरबत, ते पण मस्तपैकी आंब्याच्या झाडाखाली. तुम्ही बघू शकता तिकडे आंब्याचं झाड होतं, या आंब्याच्या झाडाखाली ना आपण मस्तपैकी लिंबू सरबतची मजा घेतली आणि भरपूर सारी फेरीला चाललेली पब्लिक आहे ना, तुम्ही इकडे पण बघू शकता मंडळी. दादा इकडे इकडे फोकस करा जरा. भरपूर सारी मंडळी ना इकडे पण बसली, लिंबू सरबतची मजा घेतली, कारण डिहायड्रेशन होऊ नये ना म्हणून पाण्याची मात्रा आहे ना शरीरात खूपच जास्त पाहिजे. मस्तपैकी इकडे सारी मंडळी लिंबू सरबत पिण्यासाठी बसली आणि तुम्ही इकडे बघू शकता भरपूर सारी पब्लिक मस्तपैकी इकडे आंब्याची झाडं पण आहे भरपूर सारी, त्या झाडांखाली बसली. कुणी मस्तपैकी घरून नाश्ता वगैरे आणलाय, कुणी जेवणाचे डब्बे पण आणले, मस्तपैकी जेवणाचा आनंद घेत आहे निसर्गरम्य परिसरामध्ये. कुणी मस्तपैकी थंडगार थकले त्यामुळे थंडगार झाडाखाली बसून त्या झाडाची हवा घेत आहे, म्हणजे असं गारवा इथे सुंदर लागतोय. आणि खरंच मंडळी आता फेरीला तर मी लास्ट टाइम आलो होतो, जेव्हा मी कॉलेजला होतो ना त्यावेळेस आलो होतो, त्यानंतर मी आता 18 वर्षांनी पहिल्यांदाच इकडे ब्रह्मगिरीच्या फेरीला आलोय. आणि त्या वेळच्या फेरीत ना आत्ताच्या फेरीत म्हणजे इथे भरपूर काही बदल झालाय. इथे रस्ते पण खूपच सुंदर करण्यात आले, रस्त्याचे पण काम खूपच सुंदर झाले, म्हणजे जेणेकरून जे पण फेरीला येणारे भाविक आहे त्यांना काही त्रास होऊ नये यासाठी रस्ते पण भरपूर सारे सुंदर करण्यात आले. आणि श्रावण सोमवार झालं या निमित्त ना भरपूर ठिकाणी ना म्हणजे प्रसादाची वाटप इथे होत असते. भरपूर भाविकांनी यावं आणि या ब्रह्मगिरी फेरीचा ना आनंद घ्यावा. तर मंडळी आपल्याला इकडे ना उजव्या हाताला वळत आहे, तुम्ही हा सरळ रस्ता बघू शकता ना, हा जातो इकडे ना वैतरणा आणि इकडे साईडला आपण फेरीला, तर आपण आता इकडे जाऊया, इकडे आपल्याला फेरीला जायचंय. तुम्ही पुढे आले की तुम्हाला एक रस्ता जातो सरळ वैतरणाला आणि तिथून इकडनं राईट टर्न घ्यायचा आहे आणि हा रस्ता जातोय फेरीला. आता इकडनं जो सिमेंटचा रस्ता चालू होता ना तो जातो इकडे ब्रह्मगिरी पर्वताकडे. तर चला आपण आता इकडे जाऊया ब्रह्मगिरी पर्वताच्या फेरीसाठी. बघू शकता इकडनं मस्तपैकी ना एक असं छोटस तलाव आहे, तुम्ही बघू शकता. या दादा या साईडने घ्या, या साईडला घ्या कॅमेरा. इकडे मस्तपैकी छोटस तलाव आहे इकडे आणि ते मग मस्तपैकी त्या पाणी बिणी असं सुंदर पाणी आणि जो इथला जो परिसर आहे मला तुम्ही बघू शकता किती निसर्गरम्य परिसर आहे. आणि अशा निसर्गरम्य परिसरामध्ये ना आज आपली फेरी ना होणार आहे. तुम्ही बघू शकता वरती मस्तपैकी आता काळे काळे ढग आले आणि अशा काळ्या काळ्या ढगांमध्ये थोडंसं पावसाचं वातावरण झालंय आणि त्यामुळे ना येथील परिसर जो आहे ना अतिशय निसर्गरम्य झालाय. तुम्ही बघू शकता दादा या साईडने इकडे बघा तुम्ही, इकडे मस्तपैकी भात लावलेला आहे. मोठ्या मस्तपैकी जास्त पाण्यामध्ये भात लावलाय. इकडे भाताची शेती I think मी बघतोय तर भाताची शेती सर्वात जास्त दिसली मला आतापर्यंत. तर चला अजून आपण पुढे जाऊया आणि भरपूर सारी मज्जा करूया आणि ब्रह्मगिरी पर्वताची फेरी पूर्ण करूया.
आता आपण आहे ना जवळपास 17 ते 18 किलोमीटरचा पल्ला आहे ना गाठला आहे ब्रह्मगिरी फेरीचा. तुम्ही बघू शकता आता आपण आता म्हणजे चढायला लागलोय. तर इकडचा जो परिसर आहे तुम्ही बघू शकता किती निसर्गरम्य आहे, मस्तपैकी डोंगरावरती ढग टेकलेले आहे, मस्तपैकी फॉग आलेला आहे आणि असा हा निसर्गरम्य परिसर आपण मजा करत करत इथपर्यंत आलोय. तर आपण आता पुढे जायचं. तुम्ही बघू शकता भरपूर सारी पब्लिक आहे ना इकडे पुढे चालली आणि तुम्ही इकडच्या साईडनी पण बघू शकता मस्तपैकी फोटोजेनिक इथलं जे वातावरण आहे ते आहे. भरपूर सारी पब्लिक इथे फोटो वगैरे काढताय आणि इथपर्यंत पण आहे ना मंडळी तुम्हाला म्हणजे खाण्यापिण्याची व्यवस्था आहे. इकडे भरपूर सारे स्टॉल लागलेले आहे, त्यामुळे तुम्हाला इथे म्हणजे कशाची अडचण भासणार नाही. तर आपण पण आता म्हणजे चढायच्या म्हणजे डोंगराच्या पायथ्यापाशी आलेलो आहे आणि भरपूर सारे भाविक जे आहे म्हणजे बिना चप्पलच्या अनवाणी चालताय. श्रावण महिन्यात खास करून ब्रह्मगिरीला भरपूर गर्दी असते. म्हणजे जितके पण सोमवार असतात त्या सर्व सोमवार इकडे गर्दी असते. सर्वात जास्त गर्दी तिसऱ्या सोमवारी असते आणि सर्व भाविक इकडे दर्शनासाठी जात असतात. तर चला आपण पुढे जाऊया, अजून काय काय इकडे बघण्यासाठी ते पण तुम्हाला मी दाखवतो. आणि मंडळी तुम्ही असं विचार वगैरे करायची गरज नाही, कारण रस्ता जो म्हटला ना अतिशय सुंदर रस्ता आहे पूर्ण म्हणजे ब्रह्मगिरी पर्वतावर जाऊपर्यंत इतका सुंदर रस्ता आहे का बस, म्हणजे रस्त्याचं तुम्हाला काही टेन्शन नाही. तर चला आता आपण पुढे जाऊया. मंडळी तुम्ही बघू शकता माझ्या मागचा जो परिसर आहे किती म्हणजे किती निसर्गरम्य आहे आणि निसर्गाच्या सान्निध्यात आलं ना माणूस आहे ना सर्व काही विसरतो आणि या निसर्गाचा ना आनंद घ्यायला लागतो मंडळी. आणि म्हणजे फेरी करता करता ना मला खरंच खूप आज आनंद झाला आणि रिफ्रेश अजून केव्हा झाला माहिती का, जेव्हा आपल्याला ती रस्त्यामध्ये ती नदी लागली ना, मस्तपैकी पाण्यात भरपूर सारं खेळलो आणि तिथे ना पूर्ण थकवा गेला. तुम्ही बघू शकता आपल्याला इकडे जायचे, तुम्हाला ते पब्लिक दिसते का, तिथे आपल्याला गौतम ऋषींचं मंदिर आहे, तिथे आपल्याला दर्शन घेण्यासाठी जायचंय. सर्व पब्लिक तिथे चालली आणि जवळपास आपल्याला साधारणतः 1 किलोमीटरचा इथून पल्ला आहे. तिथे गेल्यावरती आपल्याला वरती पर्वतावरती गेल्यावरती तिथे गौतम ऋषींचं मंदिर आहे, तिथे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि तिथून दर्शन घेतल्यानंतर आपल्याला प्रस्थान करायचं आहे परत कुशावर्ताला आणि तिथे आपली फेरी संपणार आहे. तर तुम्ही बघू शकता तर इकडचा जो नजारा आहे किती सुंदर आहे आणि मस्तपैकी आम्ही अशा हळू आलेले या ठिकाणी आम्ही आता थोडंपैकी नाश्ता वगैरे करतोय. मस्तपैकी उपवास आहे, राजगिऱ्याचे लाडू पण आणले, आता मस्तपैकी नाश्ता वगैरे करतो थोडाफार आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करतो. आणि नावकरी वगैरे मस्तपैकी बिस्किट खात आहे, श्रीकांत पण बिस्किट खातोय. थोडा वेळ नाश्ता वगैरे करूया आणि त्यानंतर आहे ना पुन्हा प्रवासाला प्रारंभ करूया. तर मंडळी, आता आपण गौतम ऋषी मंदिर ना तिकडे जातोय. आता तुम्ही बघू शकता इकडून आता आपल्याला पायऱ्या लागल्या, सिमेंटचा रस्ता संपलाय आणि भरपूर घाम आलाय, कारण आता आपण म्हणजे आता चढतोय वरती, आता चढाई करतोय ना, त्यामुळे असं पायऱ्या चालू झाल्या, त्यामुळे भरपूर असा घाम आलाय. आता आपण थोड्याच वेळात ना वरती मंदिरापाशी जाणार आहे आणि थोडा आपला म्हणजे सिमेंटचा रस्ता संपला की त्यानंतर ना पायऱ्या चालू होता आणि सरळ रस्त्याला काय वाटत नाही, थोडंसं पायऱ्या चालू झाल्या ना मग थोडंसं थकवा जाणवतो. मी एकदम घामाघुमी झालो आता. आता आपण थोड्याच वरती जाऊ, थोडी रेस्ट करू आणि त्यानंतर ना आपण दर्शन घेऊया. आणि मंडळी, त्यातले त्यात ना इथे एकदम फोटोशूट आहे ना अतिशय सुंदर येतं. आम्ही भरपूर मज्जा केली, भरपूर सारे फोटोशूट केले, तर ते पण तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतो. आपलं दर्शन वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि आपण दर्शन करून आता चाललो आपण आता कुशावर्ताला जाणार, तिथं आपली फेरी समाप्त होणार. तुम्ही बघू शकता इकडचा परिसर तर तुम्हाला पहिल्यापासून सांगतो किती निसर्गरम्य आहे आणि सर्वांचे म्हणजे ज्यांचे ज्यांचे दर्शन झाले सर्व भाविकांचे, मस्तपैकी कोण झाडाला बसलंय, कोणी तर झऱ्याचं पाणी इथे तर हातपाय धुतंय. इकडच्या साईडने बघू शकता तुम्ही, जे पण भाविक आहे इथं वनभोजनाचा आस्वाद घेत आहे. आणि इथलं खरंच मंडळी इतका परिसर मला आवडलाय ना, म्हणजे मन अतिशय प्रसन्न झालंय आणि विशेष म्हणजे थकवा अजूनपर्यंतही जाणवलं नाही. फक्त थोडंसं वातावरण दमट झालंय, त्यामुळे थोडासा घाम वगैरे आलेला आहे. तर साधारणतः 17 ते 18 किलोमीटरचा एक साईडचा पल्ला आपण पार केला आणि आपलं दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इकडच्या साईडने जाताना पण भरपूर सारे स्टॉल आहे, तुम्हाला इकडे पण म्हणजे नाश्ता वगैरे याची सुविधा मिळेल, पाणी वगैरेची पण सुविधा मिळेल, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे इथे आल्यावरती रात्री पण मजा येते, दिवसा पण मजा येते. फक्त दिवसा तुम्हाला ना फोटोशूट वगैरे तुम्ही करू शकता, निसर्ग बघू शकता. ज्यांना नेचर आवडतं त्यांच्यासाठी तुम्ही इथं म्हणतो हा तर स्वर्गच आहे. आणि विशेष म्हणजे आपलं दर्शन पण होतं. आणि इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता इकडे आहे ब्रह्मगिरी पर्वत, म्हणजे इकडे गोदावरी उगमस्थान आहे, गोदावरी नदीचं उगमस्थान आहे, तो इकडे पर्वत आहे या साईडने. आणि इकडच्या साईडने पण आपण नेक्स्ट टाइम गेलो की तुम्हाला आपण तिकडचा पण एक ब्लॉग बनवूया आणि मग तिकडच्या बद्दल पण तुम्हाला ना सुंदर अशी माहिती देणार. तर मंडळी, आता आमची फेरी पूर्ण झाली आहे. आम्ही पुन्हा कुशावर्तावरती आलोय, इथे हातपाय धुवून ही फेरी समाप्त करतोय. तर चला आता रजा घेतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.